नाही ना, 10-10 जणांना सगळ्यांना बोलवलं असतं.
नाही,
रायटर आणि
बस बस बस.
फक्त आहे ना, कारण की ते सक्त होतात.
रोल.
दिनेश कोळी हा पंजाब नॅशनल बँकेत हॉल इन्चार्ज म्हणून काम करणारा अधिकारी होता. त्याच्याकडे जे बँकेच्या शाखेत जे दिवसभर सारे ट्रान्झॅक्शन होतात, नवीन खाते उघडतात, नवीन क्लेम येतात, ते त्याच्यावर देखरेख करण्याचं काम होतं. पंतप्रधान जीवन ज्योती योजनेमध्ये प्रत्येक बँकेच्या खातेधारकाला विम्याचा लाभ दिला जातो. नाममात्र 436 रुपये वर्षाला भरून खातेदार जर मयत झाला तर त्याला 2 लाख विम्याचा लाभ त्याच्या वारसदारांना दिला जातो. या योजनेचा फायदा घेऊन या दिनेश कोळी नावाच्या अधिकाऱ्याने बनावट मयत दाखवले, त्यांच्या नावावर खाते उघडले, असे जे इसम अस्तित्वात नाहीत असे इसम मयत दाखवले आणि त्यांच्या नावावर वारसदार पण ते बनावट कागदपत्राच्या आधारे वारसदारांचे खाते पण बनावट उघडले आणि LICकडे ते पाठवून जे विमा रक्कम आली ती स्वतःच्या आणि नातेवाईकांच्या खात्यावर वर्ग करून ती रक्कम अपहार केला. असा एकूण आतापर्यंत 2 कोटी 12 लाख रुपयांचे अपहार झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आरोपी गुन्ह्यात अटक असून आरोपीकडून त्याने त्याच बँकेत किंवा इतरत्र ठेवलेल्या बँक ठेवी आणि त्यांनी त्या पैशातून खरेदी केलेली गाडी, त्या पैशातून खरेदी केलेला जमिनीचं प्लॉट अशी जवळजवळ 1 कोटी 80 लाखापर्यंत आतापर्यंत रिकव्हरी झालेली आहे.
सर, हे सगळं प्रकरण उघडकीस कसं आलं आहे? कोणी सांगितलं, तक्रार दिली?
सदर प्रकरण बँकेतीलच एका नवीन कर्मचाऱ्याच्या सतर्कतेमुळे उघडकीस आलं. जेव्हा यांनी जे बनावट खाते उघडलेले आहेत त्यामधील काही KYC डॉक्युमेंटमध्ये बदल करण्याचं त्या कर्मचाऱ्याचं सूचना केली, त्या कर्मचाऱ्याला संशय आला, त्यामुळं सदर प्रकरण उघडकीस आलेलं आहे.